या तरण्या बांड पोरांनी कुडतोजीनं विचार काय केला, विचार काय केला, विचार काय केला? जीवावर उद्धार झाला, जीवावर उद्धार झाला. लपवून घेतलं खंजिराला, लपवून घेतलं खंजिराला. मिर्झा राजाची जयसिंग यांच्या छावणीवर जाऊन पोचलेला आहे. मिर्झा राजे लोटला तक्क्या देऊन बसले होते. त्या गेलेल्या पोरानं काय केलं? नजर चुकून मिर्झा राजाच्या छातीमध्ये सुरा खुपसणार एवढ्यात त्याचा हात धरला गेला आणि विचारलं, शिवाजी राजाचा माणूस का? हात धरला, चारी बाजूने भाले अंगाला चिकटले होते. हो, सर्व भाले बाजूला काढा. हे तुला शिवाजी राजानं सांगितलेलं नाही. शिवाजी राजानं जर तुला जयसिंगाला खतम करून सांगितलं असतं तर मी आता वाचलो नसतो. हे तुझ्या मनानं तू केलं असलं पाहिजे. कबुली दिली समयाला. माझा राजा विचारात आहे. माझ्या राजाचा विचार तुमच्यामुळे वाढला आणि म्हणून तुम्हाला खतम करण्यासाठी मी आलो. जयसिंगाने पाठीवर थाप मारली आणि सांगितलं, जा तुझ्या राजाला सांग मला येऊन भेट म्हणा. उदार अंतःकरणाचा मी राजपूत आहे. आणि हा घडलेला इतिहास हा मुलगा परत राजगडावर गेल्यानंतर राजाने त्यांनी केलेल्या पराक्रमाची त्याला किताब दिला, प्रतापराव गुजर म्हणून.